वर्ष वर्ष असेल किंवा सहा महिने असेल, तुम्ही रस्त्यावर उतरू शकला असता या लोक.
अगदी बरोबर प्रश्न केलाय तुम्ही.
कारण की तीन महिन्यांना आमदारकी आहे.
हो
तुम्ही स्वतः नाराज होता, तुम्ही सुद्धा स्वतः नाराज होता लोकसभेच्या ह्याच्यात, त्यामुळे म्हटलं हे कुठंतरी वेगळा मेसेज आपल्या समाजात.
हो बरोबर आहे. लोकसभेच्या ह्याच्यामध्ये मी होते, आता आमदारकी येणार आहे हेही अगदी बरोबर आहे. पण म्हणून मला वर्ध्याला जायची काय गरज होती, आम्हाला अमरावतीला जायची काय गरज होती? का प्रत्येक विभागातनं मीच आमदार होणार आहे? मला एकटीला सगळीकडे आमदार व्हायचं नाही आहे. आणि बहुजन रयत परिषदेचा हाही जवळपास जी काही प्रबोधन यात्रा आहे किंवा हा अभियान जे संवाद अभियान आहे, ही सातवं आठवं अभियान आहे. दर वर्षाला किंवा वर्षातून दोन ते तीन वर्षातून एकदा बहुजन रयत परिषद अशा पद्धतीचं एक अभियान करतच असते आणि त्या पद्धतीचं आम्ही अभियान केलेलं आहे. आणि त्यामध्ये हे जे काही प्रश्न आलेले आहेत ते आम्ही राज्य शासनापुढं मांडतोय. आणि आमदारकीबद्दल जे तुम्ही बोलताय ना, माझ्या एकटीच्या आमदारकीचा प्रश्न नाही आहे, एकोणतीस आरक्षित विधानसभा मतदारसंघाचा प्रश्न आहे. मग त्याच्यामध्ये मी एकटी आमदार होईल की नाही तो तो विषय मला महत्त्वाचा नाही आहे, पण बारा बलुतेदारांपैकी किती जण आमदार होणार आहेत ते आम्हाला महत्त्वाचं आहे.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे कार्यकर्ता अभियान तुम्ही राबवता का?
आत्ता मी त्याचंच उत्तर दिलं साहेब.
आपण अनेक प्रश्न मांडले तुमच्याकडे.
सत्तेशिवाय कोणत्याही प्रश्नाचं उत्तर सापडत नाही. बहुजन रयत परिषद कधी आपले सीट उभा करणार आहे का किंवा काही चर्चा करताय का?
आत्ता आम्ही हे जे काही अभियान राबवलंय, मी जसं की सांगितलं, मी पुन्हा एकदा सांगते, दर दोन ते तीन वर्षातून आम्ही असं राज्यभर अभियान राबवतो आणि आढावा घेत असतो. ते आढावा घेत असताना सुद्धा आम्हाला असं लक्षात आलं की बऱ्याचशा आरक्षित मतदारसंघावरती ह्या बारा बलुतेदारांचा विचार केलेला नाही आहे. मी आवर्जून असं म्हणलं की माझा मित्र, माझ्या बायकोची मैत्रीण किंवा माझे नातेवाईक म्हणून जी जिथं तिथं ह्या उमेदवारी दिल्या जात आहेत तो क्रायटेरिया निघणार आहे की नाही. आणि मी एकोणतीस विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलते, मी नाही म्हणत नाही, पण एकोणतीस विधानसभा मतदारसंघाबद्दल विचार करत असताना तुम्ही ह्या बारा बलुतेदारांपैकी अनुसूचित जातीचे जे आरक्षित मतदारसंघ आहे त्या प्रत्येक विभागणी तुम्ही केली पाहिजे. तशी विभागणी झाली नाही. पाच लोकसभा मतदारसंघात सुद्धा उमेदवारी देत असताना जातीनिहाय तुम्ही पाच उमेदवार कुठल्या कुठल्या जातीचे दिले ते बघा. म्हणजे तुम्ही इथं सुद्धा पूर्णपणे सत्तेत तर येऊच देत नाहीये आणि सगळ्याच गोष्टीपासून तुम्ही वंचित ठेवताय, हे कशासाठी?
सर ज्या पक्षात आहेत, ज्या मागण्यासाठी तुमचा संघर्ष आहे, तर विधानसभा आणि लोकसभेमध्ये जे बहुजनांचे नेते आहेत त्यांच्याशी बाबत कधी चर्चा केली का? आणि ज्या पक्षात सर सर आहेत त्या पक्षात अर्जुन सरशी कधी आपण आता त्यांची भूमिका.
ह्या बहुजन रयत परिषदेचे संस्थापक अध्यक्ष हे आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी ढोबळे साहेबच आहेत. आत्ता जवळपास आता दहा वर्ष म्हणलं तरी कमी होणार नाही. साहेबांनी जेव्हा पक्षात प्रवेश केलाय तेव्हापासून आमच्या संघटनेचा एक प्रोटोकॉल आहे. आमचं जे काही कामकाज चालतं संघटनेचं किंवा जे काही आंदोलन होणार असेल काय असेल त्याच्याबद्दल आम्ही साहेबांशी चर्चा केलेली असती, त्यांनाही आम्ही त्याच्याबद्दल इंटिमेशन दिलेलं असतं. शिवाय आमचं सगळ्यात पहिल्यांदा निवेदन जर कोणाला जात असेल तर ते संस्थापक अध्यक्ष म्हणून ढोबळे साहेबांना जातं आणि त्याच्यानंतर संबंधित व्यक्तीला संबंधित मंत्र्यांशी किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांकडे साहेब आमच्याकडे शिफारस करण्यासाठी आम्हाला घेऊन जात असतात. आणि तशा पद्धतीनं आम्ही ह्या प्रत्येक गोष्टींचा आढावा त्यांना त्या त्यावेळी दिलेला आहे. पण तिथंसुद्धा आमच्याशी न्याय झाला असं आम्हाला वाटत नाही.
गेल्या चाळीस वर्षापासून तुम्ही
ढोबळे सर एका सत्ताधारी पक्षात काम कर ढोबळे सर एका सत्ताधारी पक्षात काम करतायत, तरीही बहुजन रयत परिषदेला सामाजिक प्रश्नासाठी आणि विविध जाती आणि घटकांच्या प्रश्नासाठी असं आंदोलन करावं लागतं, अभियान सुरू करावं लागतं.
एक एक काय?
हे त्या राजकीय पक्षाचं सत्तेतलं अपयश आहे असं वाटतं का?
हो, बरोबर आहे, त्यांचंच अपयश आहे. कारण राजकीय पक्ष कुठला का असेना, सत्ता कोणाची का असेना, आम्ही मुळात राज्यासमोरच्या प्रश्नाकडं जे काही आहेत प्रश्न, एवढे घन प्रश्न आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रश्न उभा आहेत, शैक्षणिक क्षेत्रात आहे, शासकीय नोकऱ्यांमध्ये आहे, सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. पण राज्य शासनाला सत्तेत जी पण सरकार आली त्या सरकारला ह्या प्रश्नांकडे बघायला वेळच नाहीये. आणि आता तर काय प्रत्येकाला तुकडे अजून किती तुकडे होणार आहेत आणि कोण कोण सत्तेत बसणार आहे माहीत नाहीये. म्हणजे सगळ्यांचंच कन्फ्युजन आहे की एका पहिल्यांदा कसं होतं, एखाद्या आमदाराचं नाव आलं की पटकन त्याचा पक्ष सांगता येत होता, आता ते बघावं लागतं हे नेमके कुठल्या हा ह्याचे आहेत का. मला तर वाटतं आता भविष्यात असं पण होईल की एखादा मंत्री शपथ विधीचं त्यांचं जर नाव जाहीर झालं, शपथविधी घ्यायला जाईपर्यंत पण ते कुठल्या पक्षातून घेणार आहेत काय हे सांगू शकणार नाही आपण. म्हणजे निव्वळ ठिल्लरपणा लावलेला आहे सरकारनं.
या सरकारवर तुम्ही नाराज असाल तर मग बहुजन रयत परिषद आगामी विधानसभेला काय भूमिका घेणार आहे, काय सांगू?
आता आम्ही ह्या पूर्ण विभागीय दौऱ्यामध्ये सगळ्याच राज्यांचा सगळ्याच विभागातला आढावा घेतलेला आहे की कुठल्या कुठल्या विभागात अशा ह्या बारा बलुतेदारांपैकी इच्छुक उमेदवार कोण आहेत. तशी एक आम्ही आमच्या परीनं संभाव्य यादी प्रत्येक विभागाची तयार केलेली आहे. आम्ही काय असं म्हणत नाही आहे की फक्त एकट्या ह्याच जातीला उमेदवारी द्या, बारा बलुतेदारांपैकी हे हे लोक इच्छुक आहेत, मग ते आमच्या संघटनेचे असो नसो, ते कुठल्याही पक्षाचे असो किंवा नसो, एक सामान्य व्यक्ती जरी असेल आणि तिचं सामाजिक कार्य चांगलं असेल तर तशा व्यक्तींची यादी करून आम्ही त्यांची शिफारस प्रत्येक पक्षाकडे करणार आहोत.
आता चाळीस वर्षापासून तुम्ही संघटना स्थापन झालेली आहे चाळीस वर्षापूर्वी, पण कुठलाही अ, अ, कुठल्याही म्हणजे अ, शेतकरी असेल, कामगार पक्ष असेल, कुठेही तुमचं आंदोलन त्याबाबत कुठे दूध दरासंदर्भ असेल, कुठलंही आंदोलन तुमचं दिसून आलं नाही आहे.
अगदी बरोबर सांगताय तुम्ही, कारण आमच्या संघटनेची जी चौकट आहे वैचारिक, ती ही सांगते की तुम्ही कुठलाही विषय मांडत असताना संघटना ही फक्त रस्त्यावर उतरून दगड मारण्यासाठी नाही आहे. तुम्ही तुमच्या शिक्षणानं कुठलाही विषय असेल तर तो वैचारिक पद्धतीनं त्याची दाद मागितली पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक गोष्ट ही निवेदनानं आधी सगळ्यात आधी पुढं आणतो आणि ते करत असताना ह्या दोन वर्षामध्ये म्हणजे संघटना जरी एवढी जुनी असली तरी माझी स्वतःची नियुक्ती होऊनच तीन वर्ष झालेली आहेत. त्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही टोल आंदोलन केलेलं आहे, एम एस सी बीचं आंदोलन केलेलं आहे. त्याच्यानंतर आत्ता रिसेंटचं जो विषय तुम्ही ते I S अधिकाऱ्यांबद्दलचा जो न्यूजवरती आत्ता गाजतोय त्याच्याबद्दल गेल्या नऊ महिन्याखाली आम्ही नांदेडला बोंब मारो आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस आम्ही नांदेड जिल्ह्यातून पूर्णच दिव्यांग सर्टिफिकेटची तुम्ही तपासणी करा ही मागणी आम्ही केली होती. पण आमचं काय होतंय ना साहेब, आम्ही थोडंसं प्रसिद्धी करायला आणि वाहवा करून घ्यायला कमी पडतोय, त्याच्यामुळे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं नाही, त्यात माझी चूक नाही.
मॅडम, आपले बंधू अभिजित ढोबळे यांनी भाजपच्या सगळ्याच पदाचा राजीनामा दिला.
हं.
त्यांची भूमिका आता तुमच्या बरोबरीनच आहे का काय? त्यांच्या विरोधात
नाही, तो त्यांचा वैयक्तिक राजकीय निर्णय आहे. प्रत्येकाला आपापल्या पदावरती काम करत असताना किंवा वैयक्तिक काम करत असताना राजकीय भूमिका घेण्याबद्दलचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे, त्याच्यामुळे ते त्यांचा निर्णय घेतील.
लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे विरोधात कोमल ढोबळे असत्या तर चित्र वेगळं दिसलं असतं असं बोललं जात आहे. त्याच्याबद्दल तुमची काय म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे?
माझ्या बदल्यात एक महिला खासदार झाली ह्याचं मला खूप मोठं समाधान आहे आणि ती झालेली गोष्ट आहे. त्याच्यापेक्षा घन प्रश्न जे आहेत सर्वसामान्य जनतेचे ते खूप जास्ती आहेत आणि त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करून काम करण्याची मला जास्त गरज वाटते.